कुमारिका पूजन नवरात्रीच्या दिवसांमध्ये सप्तमी, अष्टमी आणि नवमी या दिवसांमध्ये शेवटच्या तीन दिवशी कुमारिका पूजन केले जाते आणि हे कुमारिका पूजन करणं धनदायक मानलं जाते, दीर्घायुष्य देणारं, बलबुद्धी देणारं मानलं जातं. कुमारिका पूजनाने तुमच्या कुटुंबाला आई भगवतीचा आशीर्वाद मिळतो आणि तुमच्या कुटुंबाची प्रगती होते. देवी भागवत हा जो ग्रंथ आहे त्यामध्ये कुमारिका पूजनाचं नऊ कन्यांचं महत्त्व सांगितले आहे. हे कुमारिका पूजन कसं करावं बरं, कुठल्या गोष्टी चालतात, कुमारिका मुलींना काय भेटवस्तू द्यावं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. सर्वांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीत मी सुरुवातीला म्हणाले तसं सप्तमी, अष्टमी, नवमी या कुठल्याही दिवशी तुम्ही कुमारिका पूजन करू शकता. कुमारिका पूजन करताना कुमारिका वय लक्षात घ्यावं. साधारणतः दोन वर्षापासून ते दहा वर्षांपर्यंतच्या असावेत. दोन ते दहा वर्षापर्यंतच्या मुलींना बोलवायचं आहे. कुमारिका पूजनासाठी कुमारिकांना जेव्हा तुमची पू तुमच्या घरी बोलावता तेव्हा त्यांच्या पायावरती दूध आणि पाणी घालून त्यांचे पाय धुवून घ्यावे आणि त्यांची सा स्वागत करा. आदराने त्यांना घरात बोलावून घ्या, बसायला आसन द्या. मग त्यांना हळदी कुंकू लावा, त्यांचं औक्षण करा. देवी देवीला जो नैवेद्य दाखवू मुलींना जेवण करण्यासाठी वाढायला घ्या. तुम्ही खीरपुरी किंवा तुम्हाला जो योग्य वाटेल तो प्रसाद ठेवू शकता. कुमारिकांना आवडेल याकडे लक्ष द्या. त्यांनी पोट भरून जेवण केले पाहिजेत, नाहीतर ते उपाशी जाऊ नये. त्यांचं मन प्रसन्न असायला हवं. कुमारिका प्रसन्न म्हणजेच देवी प्रसन्न. तर बघा, जेवण झाल्यानंतर कुमारिकांना भेटवस्तू द्यावं. त्या भेटवस्तू कुमारिकांना उपयोगी पडतील अशाच भेटवस्तू द्या. यामध्ये तुम्ही शालीसारख्या वस्तूसुद्धा देऊ शकता. देवी भागवत पुराणानुसार दोन वर्षाच्या मुलीला कुमारिका म्हणतात. या मुलींची पूजा केल्याने गरिबी दूर होते. आणि तीन वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती म्हणतात. म्हणजे काय, दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती यांचे स्वरूप. या तीन वर्षांच्या मुलींची पूजा केल्याने धर्म, अर्थ, काम प्राप्ती होते, वंश पुढे वाढतो. चार वर्षांच्या मुलीला कल्याणी असे म्हटले जाते. या मुलींची पूजा केल्याने सर्व प्रकारचे सुख मिळतात. पाच वर्षाच्या कुमारिकेला रोहिणी म्हणतात. या मुलींची पूजा केल्याने सर्व रोगांचा नाश होतो. सहा वर्षांच्या मुलीला कालिका म्हणतात आणि कालिकांची पूजा केल्याने शत्रूंचा नाश होतो. सात वर्षांच्या मुलीला चंडिका म्हणतात आणि चंडिकेची पूजा केल्याने धन आणि ऐश्वर प्राप्त होते. आठ वर्षांच्या मुलीला शांभवी म्हटले जाते. शांभवीची पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात. नऊ वर्षाच्या मुलीला दुर्गा म्हणतात आणि दुर्गेची पूजा केल्याने इहलोकात आणि परलोकात सुख मिळवून देते. दहा वर्षांच्या मुलीला सुभदा म्हणतात आणि सुभदेची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. हे झालं सर्व कुमारिकांचं माहिती. आणि कुमारिकाला बोलवताना प्रचंड अडचणी येतात, कारण आपल्याला ज्या कुमारिका हव्या आहेत पूजेसाठी त्या मिळणं अवघड आहे. आपल्या सोसायटीमध्ये किंवा आपल्या गल्लीमध्ये आपापल्या एरियामध्ये त्यांना बऱ्याच घरी बोलावले जातात आणि त्यामुळे ते आपल्या घरी आल्यानंतर त्या अजिबात जेवण करत नाहीत. कारण अशा वेळी त्यांच्यावर बळजबरी खाण्याची जबरदस्ती करू नये. नैवेद्य अगदी प्रसादासारखा अगदी थोडा थोडा खाल्ला तरी चालेल. उरलेले त्यांच्या घरी पाठवू शकता. त्यांना जेवण जेव्हा भूक लागते तेव्हा त्यांनी खाऊ शकतात. असे केले तरी काही हरकत नाही. किंवा बऱ्याच ठिकाणी असं होतं की मुलीं मुलीच मिळत नाहीत. नऊ किंवा अकरा मुली बोलवायचा अशा कुळाप्रमाणे. पण तेवढ्या मुली मिळत नाहीत. अजिबात काळजी करण्याची गरज नाही. जेवढे मुली तुम्हाला मिळतील तेवढेच मुली तुम्हाला बोलावून पूजा केली तरीसुद्धा चालेल. अगदी एक जरी कुमारिका आली तरीसुद्धा काही हरकत नाही. आपल्या मनातील भाव महत्त्वाचे असतात. आपल्या मनातला भाव देवी बघत असते. त्याचबरोबर तुमच्या घरी असं घडलं की कुमारिका व्यवस्थित खाल्लं नाही किंवा त्यांनी काही खाल्लंच नाही तर तुम्ही प्रसाद देऊन तुम्ही त्यांची पूजा करू शकता. तरी तुमची इच्छा आहे की तुमच्या घरी कुमारिका तुमच्या हाताचे जेवण करावे तर त्यासाठी एक उपाय आहे, ते तुम्ही करू शकता. अनाथ अशा कुमारिका आहेत, अशा अनेक मुली आहेत रस्त्यावरती, मंदिराबाहेर ज्यांची परिस्थिती खराब आहे, अशा मुलींना जाऊन खाऊ घाला, त्यांना कपडे द्या, त्यांनी नक्कीच खुश होतील. हा सुद्धा दृष्टिकोन तुम्ही ठेवू शकता. त्यामुळे भुकेल्याला भूक भागेल, वस्त्र नाही त्यांना वस्त्र मिळेल. त्याच निमित्ताने आपल्या हाताने नवरात्रीमध्ये दान होईल, पुण्य मिळेल. तुम्ही तुमची कुमारिका पूजा अनाथ आश्रमात जाऊनसुद्धा केली तरी चालेल. मुलींना तुम्ही काही दिलं तरी त्यांना आनंद होणार आहे, कारण त्यांना प्रत्येक गोष्टींची किंमत माहीत असते. अनाथ असहाय्य असणाऱ्या मुलींची जर तुम्ही पूजा केलीत तर आई भगवती नक्कीच प्रसन्न होईल, कारण तिच्या या लेकरांचा विचार तुम्ही करणार आहात. त्यामुळे तुम्ही परंपरागत चालत आलेली कुमारिका पूजा एक समाजकार्य म्हणून सुद्धा करता येणार आहे. म्हणून या याही पुढे जाऊन सामाजिकरित्या पार पडेल. तर तुमची ही पूजा आई भगवतीपर्यंत नक्कीच पोहोचेल. मागच्यांनी केले तरी तुम्ही न करता तुमची वेगळी दृष्टिकोन तुम्ही नक्कीच घेऊन येऊ शकता. चला तर मग व्हिडिओला इथेच थांबवूया. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दहा कुमारिकांचं महत्त्व काय आहे हे सांगितले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.